मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्राचा प्रसिद्ध अश्वमेध यज्ञ संपन्न झाला होता. त्यानंतर अनेक वर्ष कोसल देश आणि अयोध्यानगरीत रामराज्य होत. श्रीराम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांच्या पुत्रांना राज्यातील प्रत्येक विभाग स्थिरस्थावर करून स्वतंत्र राज्य देण्यात आले होते. सर्व काही व्यवस्थित सुरळीत सुरू होते, परंतु ब्रह्माला भगवान श्रीहरी विष्णूचे पृथ्वीवरील श्रीराम अवताराचे कार्य संपत आलेले आहे हे स्मरण झाले. त्यानुसार प्रयोजन केले. त्याप्रमाणे यम, काळपुरुष आणि ऋषी दुर्वासचे प्रयोजन करून अयोध्येत पाठविले. काळपुरुष यम हा गुढपुरुष बनून अयोध्येत श्रीरामचंद्राच्या राजदरबारात आला आणि श्रीरामचंद्रांना म्हणाला, हे सूर्यवंश शिरोमणी राजा श्रीरामा, मला तुमच्याशी अत्यंत गुपित आणि गूढ विषयावर चर्चा करायची आहे, ते इथे सर्वांसमक्ष बोलता येणार नाही, त्यामुळे आपण तशी व्यवस्था करावी. तसेच आपल्या दोघांव्यतिरिक्त त्या चर्चेत कोणाचंही हस्तक्षेप किंवा आपले दोघांचे रहस्यमय चर्चेबाबत तिसरा त्रयस्थ कोणताही मनुष्य येऊ नये. जर का आपल्या दोघांच्या चर्चेत कोणताही तिसरा व्यक्ती आला तर त्याला देहदंड म्हणजेच मृत्यूदंड देण्यात यावा आणि या नियमाचे कठोर पालन व्हावे. ही दुर्धर अट श्रीरामापुढे ठेवली आणि ती श्रीरामाने मान्य करून कक्षाच्या बाहेर श्री लक्ष्मणाला नियुक्त केले आणि जोवर काळपुरुष आणि श्रीराम यांची चर्चा संपत नाही तोपर्यंत कक्षात कोणालाही जाण्याची परवानगी मिळणार नाही. त्याबाबत लक्ष्मणाला कठोर सूचना करून वदविले होते. नेमके त्याच वेळेस शीघ्रकोपी अत्री अनुसया पुत्र ऋषी दुर्वासचे अयोध्येत आगमन झाले आणि आकांत तांडव करू लागले. कुठे आहे श्रीराम? मला आताच श्रीरामाची भेट घ्यायची आहे. जर मला श्रीरामाची भेट झाली नाही तर आता ह्या क्षणी ही संपूर्ण अयोध्या भस्म करून टाकेल असा शाप देऊ लागले. हे बघून लक्ष्मणाने अद्वितीय त्याग केला, कारण यम काळपुरुषाने घातलेले देहदंडाचे बंधन त्याला आपल्या अंगी घ्यावे लागणार होते. श्रीरामाचे वचन तोडून केवळ अयोध्येला वाचविण्याकरता तसेच ऋषी दुर्वासचा सन्मान ठेवण्याकरता लक्ष्मण हा श्रीराम आणि काळपुरुषाच्या चर्चेदरम्यान दुर्वास आगमनाची सूचना देण्यास कक्षात गेला आणि इथेच वचनभंग झाला, नियम तुटला आणि वचनाप्रमाणे लक्ष्मणास देहदंडाची शिक्षा होणार होती. कारण रघुकुल रीत सदा चलियाई, प्राण जाये पर वचन न जाई. श्रीरामचंद्रांना मोठा पेच पडला, अति दुःख झाले. प्रिय अनुज बंधू लक्ष्मणाला देहदंड द्यावा लागणार होता. त्यासाठी राजसभा भरविली गेली. गुरु वशिष्ठांनी शास्त्रोक्त उपाययोजना बघितली आणि देहदंडाला पर्यायी समतल शिक्षा काय? देहदंडाचे स्वरूप हे त्या व्यक्तीचा त्याग, हद्दपार सुद्धा असते हे चाचपून श्री लक्ष्मणाला राजा प्रभू श्रीरामचंद्राकडून अयोध्येतून हद्दपार होण्याची शिक्षा मिळाली. तो दिवस ठरला. श्री लक्ष्मण आणि अनुकरणशील प्रजाजन हे अयोध्या सोडून शरयू नदीकडे निघाले आणि शरयूच्या जलधारेत समाहित झाले. बंधू लक्ष्मणाशिवाय श्रीरामांना तर अपूर्णता. नंतर श्रीरामचंद्राने भरत तसेच शत्रुघ्न यासोबत आणि सोबत येणारे प्रजाजनासमक्ष शरयू नदीत जलसमाधी घेतली आणि प्रभू श्रीरामचंद्राचे तसेच अनुजबंधू भरत, शत्रुघ्न यांचे या वसुंधरेवरील अवतार कार्य संपले.
टीप: त्यावेळी पवनपुत्र हनुमान हे अयोध्येत नव्हते. नेमका हाच काळ बघून तो काळ काळपुरुष अयोध्येत काळ बनून आला होता. श्री श्री सीतारामचंद्र चरणोर्पणामस्तू.